तर मित्रांनो, आज अ, किकली येथे भव्य असं एक भैरवनाथ भैरवनाथ केसरी मैदान पार पडतंय आणि आज अ, खऱ्या अर्थानं अ, दोन नंबर गटात सुंदर अशी गाडी पळाली, ती म्हणजे बकासुर आणि लाडूची. तर आज आपल्यासोबत अ, लाडूची टीम आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
मानव सौरभ सौरभ गाडवे.
बरं, आता आत्ता नुकतंच अ, दुसरा गट पळाला आणि त्यात सुंदर अशी गाडी पळाली बकासुर आणि लाडू. तर काय सांगाल गाडीबद्दल या?
गाडी आमची चांगली पडली, त्यावर काय वाद नाही.
हां.
गाडी काय एकटीच पडली, त्यामुळे नाही एवढं काय.
हम्म. अ, कसं काय नियोजन झालं होतं आज बकासुरसोबत?
बकासुरचं नियोजन आमच्या सगळ्या टीमनं केलेलं, सगळ्या टीमनं एकत्र हे केलं, कारण मागल्या वर्षी आम्ही ते एक नंबर केलेला, त्यामुळे यंदा पण आमची इच्छा आहे इकडे एक नंबर करावा म्हणून आम्ही बकासुरचं नियोजन केलेलं आहे.
हां. बर. अ, मागच्या सोबत मागच्या वर्षी कुणासोबत पळाला लाडू?
हरण्यावर पडलेलो.
बरं, आज अ, खऱ्या अर्थानं ड्रायव्हर पण अ, प्रशांत ड्रायव्हर होते. काय सांगाल त्यांच्या ड्रायव्हिंगबद्दल?
काय पर्शन ड्रायव्हरांना बैल घेतल्यापासून ते ते गाडी आणतात, त्यामुळे नाही का एवढं.
हम्म. अ, बकासुरबरोबर पळायचं म्हणलं तर खूप दिवस लागतात. तर किती दिवस अ, म्हणजे वेटिंगवर होता आणि कसं काय नियोजन थोडक्यात झालं काय?
तसं आम्ही बैल घेतल्यापासून आमची इच्छा होती पळायची, ते असा आज योगायोग आला पळायला.
हां. बरं, आ, पहिल्यांदाच पळाली जोडी?
हो, पहिल्यांदा जोडी पळायली आमची.
अ, म्हणजे आता बोपर्डी हे गाव कुठं आलं काय?
इथं आपले वाई शेजारी.
म्हणजे गावचं मैदान असल्यासारखं मैदान.
हो, गावचं मैदान असल्यासारखं म्हणून टॉपचा पायरा गेला आज.
बरं, अ, लाडू कोणाच्या नावानं पळतो काय?
लाडू पळतो राजेंद्र गाडी बोपर्डी, चंद्रकांत निकम चिंदवली आणि भरत चव्हाण कुमटे.
हम्म. बर. अ, कुठून घेतला लाडू आपण?
लाडू मुंबईवरून मुंबईतनं खरेदी केलेली आहे.
बर. अ, लाडू अ, कुठून घेतला होता म्हटलं तुम्ही?
मुंबईवरून.
मुंबईवरून.
हा.
अ, आदतमध्ये काय आदतमध्ये असताना घेतलाय का?
नाही, आत्ता मागल्या वर्षी बैलाने एक नंबर केला तेव्हा आपली खरेदी झाली इथं.
हां. इथे खरं झाली.
हो.
अ, नक्कीच. अ, कसं काय सुट्टीला वगैरे काय अ, त्रास देतो का लाडू?
नाही, काय नाही, कोणी एकट्या माणूस असला तरी काय ताप देत नाही, एकटा माणूस बैल सोडतो.
आणि स्वभावाला स्वभाव कसा आहे?
चांगला आहे तसा, मारत नाही कोणाला, एवढं काय नाही.
हां. बरं, नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं आज किकलीचं मैदान आहे, कसं वाटतंय मैदान एकंदरीत?
मैदान चांगलं आहे, कमिटीने पण चांगलं आपलं आहे, सुरुवातीला अजून चांगलंच आहे, त्यामुळे नाही काय.
हम्म. बरं. आता आज बकासुर सोबत पळाला, बकासुर बकासुर बद्दल काय सांगाल?
बकासुर ते सांग सांगणं असंही नाही, बकासुर म्हणजे बैलगाडी क्षेत्राला देव आहे, त्यामुळं त्याची तुलना अशी कोणाबर करू शकतच नाही आपण.
हम्म. अं, खऱ्या अर्थानं आणि त्याला चांगली साथ दिली लाडूने, पण आज चांगली साथ दिली.
हो, चांगलं सध्या.
अं, लाडूचं वैशिष्ट्य काय सांगाल?
लाडचं वैशिष्ट्य म्हणजे बैल आ, चांगला आहे, पळा पळबेळ चांगला आहे, दोन खांदी पब्लिकनं बैल पोहतो.
बर.
आता म्हणजे दोन खांदी पब्लिकनं बैल पळणार पळणार ह्यो शक्य नाही सापडणं.
हम्म. बर. बरोबर, नक्कीच. आणि अं, तुमची सारी टीम पण आहे आणि छोटे मालक सुद्धा आहेत अं, लाडूचे.
हो,
मित्रा, नाव काय तुझं?
ओम राजेंद्र गाडवे.
अं, काय सांगशील लाडूबद्दल?
काय?
बोल की.
कसा पळतो? असू द्या मित्रांनो, आनंद आहे त्याला पण आज बकासुर सोबत पळाला लाडू.
लास्ट.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.